गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पांच्या आगमनाची ती पहिली चाहूल मनाला किती सुखद गारवा देते ना, मनाची उत्सुकता वाढवते. बाप्पा येणार म्हटल्यावर अगोदरपासूनच घरात साऱ्यांची लगबग सुरू होते. घराचं कसं गोकुळ होतं. गणपती बाप्पांच्यामुळे सगळी नातीगोती एकत्र येतात. नवीन लग्न झालेल्या माहेरवाशिणीला माहेराची ओढ लागते आणि म्हणून ती म्हणते, बंधू येईल माहेरी न्यायला गौरी गणपतीच्या सणाला. म्हणजेच हा सण मायलेकीच्या नात्याला जवळ घेऊन येत असतो. मग आदल्या दिवसापासून घरात आरास सजावटीची मांडणी सुरू होते. घरातली सगळी मंडळी बाप्पांच्या आगमनापूर्वीच्या तयारीला लागलेली असतात आणि मग गणपती आगमनाच्या दिवशी सजून धजून आपल्या लहानग्यांना सोबत घेऊन बाप्पाला घरी आणण्यासाठी लोक जात असतात. बाप्पांच्या डोक्यावर पांघरायला घुंची, अगरबत्ती, तांदूळ घेऊन प्रसन्न सकाळी प्रसन्न मनाने जायचं आणि अगदी भक्तिभावाने बाप्पांना डोक्यावर घेऊन गणपती बाप्पा मोरया या गजरामध्ये आनंदाने बाप्पांना घरी आणायचं. उंबरठ्यात बाप्पा हजर झाले की हातामध्ये निरांजनाचं ताट घेऊन घरातली माऊली गणपती बाप्पांना ओवाळते. बाप्पांच्या डोळ्यांना पाणी लावून भाताचा मुटका दोन्ही बाजूला टाकून मनोभावे दर्शन घेऊन बाप्पांना घरात घेते आणि मग बाप्पा येतात घरी आपल्या सोन पावलांनी आनंद, सुख आणि समाधान घेऊन. घर कसं आनंदाने भरून जातं, लक्ष लक्ष दिव्यांनी उजळून जातं. गणपती बाप्पांसाठी केलेली मऊशार, चकमकती किनार असणाऱ्या गोल ठिपक्यांच्या पडद्यांची मकर, विविध रंगांच्या वेलींनी फुलांनी सजलेल्या रंगीत लायटिंगच्या झगमगत्या माळांनी उजळून जाणाऱ्या आरास मंडपी आमचे बाप्पा विराजमान होतात. जणू आमच्या बाप्पांचा राजमहालच तो. खऱ्या अर्थाने बाप्पांच्या आगमनाने घरादाराला शोभा येते. गणपती बाप्पा म्हणजे बुद्धीची देवता, देवांचा तो देव आणि सर्व शुभकार्याचा श्री गणेशा. आरंभ, मुळारंभ आणि शुभारंभ तोच आमचा गणपती बाप्पा. गणपती बाप्पांची देखणी सुंदर मूर्ती डोळ्यांचं पारणं फेडते.
उजळत्या प्रकाशात बाप्पांच्या शिरावरील रत्नजडित शोभिवंत मुकुट, कपाळावरच्या मुकुटमण्याच्या अंतरातून किरणशलाका चोहीकडे पसरतात. गणपती बाप्पांचं मुख तर किती देखणं, गोंडस, निरागस आणि निर्मळ, नुसतं पाहतच राहावंसं. मनाच्या गाभाऱ्यात ते मुखकमल भरून राहतं. पाणीदार डोळ्यातील तो जिवंतपणा म्हणजे बाप्पांची आपल्यावर असणारी कृपादृष्टीच. दोन्ही कानांच्या बाजूला काळेभोर केसांचे वक्र आकार म्हणजे गणपती बाप्पांच्या कोवळ्या देखणेपणातला साजच जणू. डाव्या बाजूस वळलेली सोंड, मागून पुढे आलेला एक दंत, चारी दिशेला पसरलेला बाहू, एका हातात परशु, दुसऱ्या हातात आवडीचा मोदक आणि एक हात आशीर्वादासाठी उंचावलेला. गळ्यातील नक्षीदार नाजूक शोभिवंत रत्नहार अलंकार बाप्पांच्या मूळ देखण्या अंगाच्या देखणेपणात अधिकच भर घालतात. नक्षीदार काठाचा कमरेला नेसलेला पितांबर, त्यातून दिसणारे एखाद्या लहान बाळाच्या कोवळ्या पायासारखे बाप्पांचे कोमल पद, ज्यावर आपली अढळ श्रद्धा. आणि तिथेच शेजारी बाप्पांचे वाहन म्हणजे उंदीर मामा. एकूणच नखशिखांत आरसपाणी देखणी साजिवंत अशी बाप्पांची ही मूर्ती म्हणजे साक्षात गणपती बाप्पा आमच्यासमोर उभे टाकले आहेत असं आम्हाला वाटत राहतं. किती नावांनी माझ्या बाप्पांचं गुणगान वर्णावं. गणपती, गजानन, अष्टविनायक, वक्रतुंड, मंगलमूर्ती, एकदंत, विघ्नहर्ता. जणू ही नावे घेताच भक्तांची सर्व विघ्ने दूर व्हावीत. ही नावे घेत असताना ती वाणी ही गोड आणि पवित्र व्हावी. भक्तांचं अवघं जीवन सुखमय आणि आनंदमयी व्हावं. बाप्पांच्या दर्शनाने मन धन्य धन्य होतं. मनातले सगळे विकार नाहीसे होतात. मन पावन होतं. रोज स्नान आटोपून बाप्पांसाठी दुर्वा आगाडा आणायचा आणि बाप्पांच्या बाजूला ठेवायचा. मग रोज गणपती बाप्पांची आरती करायची. सर्व कुटुंबाने बाप्पांच्या समोर उभं राहून टाळ्यांच्या गजरात घंटांचा नाद करत, आरतीची ओवाळणी करत, सुगंधी अगरबत्ती, धुपारती अशा संगमाने गणपती बाप्पांची मनोभावे आरती करायची. यावेळी घरातली सगळी मंडळी या निमित्ताने एकत्र येतात. लहानांच्यापासून ते वयोवृद्धांच्यापर्यंत, किंबहुना तीन पिढ्या एकत्र आणतो तो म्हणजे आमचा गणपती बाप्पा.
तिसऱ्या दिवशी गौरींचं आगमन होतं. आमच्या लहानग्या चिमुकल्या मुलींपासून ते मोठ्या मुली साड्या नेसून, अलंकार लिहून, नटून थटून आणि सजून धजून गौरी आणायला घोळक्याने रानात जातात आणि सोबत गौरी घेऊन घरी येतात. मग या कुवारण्या गौरी घेऊन आल्यानंतर त्यांना दारात उभं करून त्यांच्यावरून भाताचा मुटका उवाळून दोन्ही बाजूला टाकला जातो. गणपती बाप्पांच्या शेजारी मग गौरींचं पूजन केलं जातं. रात्री महिलांच्या गौरी गणपतीची गीतं सगळीकडं ऐकायला मिळतात. झिम्मा फुगडी खेळाला रंग चढतो. बालपणीच्या सया भेटतात. ननंद भावजय फुगडी घालतात, घोडा नाचवतात, सूप कळशी नाचवली जाते. पिंगा ग पोरी पिंगा म्हणत एकमेकींना चिडवलं जातं. सगळं वातावरण कसं भारावून गेलेलं असतं. तिथं लहान मोठं कोणीही राहत नाही. म्हाताऱ्या बायकांपासून ते तरण्या बायकांच्यापर्यंत लहान पोरी सगळ्या मिळून झिम्मा फुगडीत तल्लीन होऊन जातात. तर कुठे भजनाचे सूर आळवले जातात. रात्रभर भजनामध्ये लोक तल्लीन होऊन रंगून गेलेले असतात. अशा प्रकारे पुढील 7 दिवस घराघरामध्ये चैतन्याचं, मांगल्याचं वातावरण निर्माण झालेलं असतं. सकाळ संध्याकाळ सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची अशा गणपतीच्या आरतीचा मंगल आवाज आणि घंटीच्या मंद किणकिणीचा सुमधुर नाद कानावर पडून कानही तृप्त होतात. नित्य आरतीच्या गायनाने वाणी मधुर होते, अंतःकरण शुद्ध होतं. रोज बाप्पांसाठी वेगवेगळा नैवेद्य, कधी मोदकाचा, कधी भाजी भाकरीचा, तर कधी पुरणपोळीचा. बाप्पांसाठी घरातल्या स्त्रिया सगळं आवडीने हे बनवत असतात. विसर्जनाच्या आदल्या दिवशी गणपती बाप्पांसाठी विविध प्रकारच्या भाज्या, पुरणपोळी असा गोडाधोडाचा नैवेद्य तयार करून नव्या नवरीगत सजवलेल्या गौरी व विराजमान गणपतीचं आरती करून पूजन केलं जातं. याला ग्रामीण भाषेमध्ये वौसा पूजणे असं म्हटलं जातं. या गणपतीच्या सणामध्ये बाप्पा आपल्या कुटुंबाचा एक भागच बनून जातात. गणपती बाप्पामुळे नात्याला मायेची जोड मिळते. 7 दिवस एकंदरीत घराघरात भारावलेलं वातावरण असतं आणि मग जसा विसर्जनाचा दिवस जवळ येऊ लागतो तशी मनाची घालमेल सुरू होते. तो दिवस जवळ येऊच नये असं वाटत राहतं, पण शेवटी तो दिवस येतोच. गणपती बाप्पा घरातून जात असताना चिमुकल्यांच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. अक्षरशः निरागस बालकं रडत असतात आणि मोठ्यांचंही अंतःकरण भरून येतं. तो विरह मनाला सहन होत नाही. बाप्पा जावासा वाटत नाही. बाप्पाविना घर सुनं सुनं वाटतं. 7 दिवस मंद वातीने अखंड तेवून गणेशाच्या मुखकमलावर प्रकाश पाडणाऱ्या त्या समयाही त्यांनाही एकटं एकटं वाटतं. पण आमचे गणपती बाप्पा तर चराचरात भरून राहिले आहेत. ते येत नाहीत आणि कुठेही जात नाहीत. ते सदैव आपल्यातच आहेत. पण तरीसुद्धा 7 दिवस आपण ज्या गणपती बाप्पांच्या मूर्तीची सेवा करतो तिला निरोप देताना मनाची घालमेल तर होणारच ना. गावातील सर्व भाविक भक्त आपल्या लाडक्या गणरायाला डोक्यावर घेऊन वाजत गाजत विसर्जनासाठी नदीकडे मार्गस्थ होतात. गावातील सर्व गणपती एका रांगेत बसवले जातात आणि मग तिथे बाप्पांची सामूहिक आरती केली जाते. आणि मग गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषात जड अंतकरणाने नदीच्या पाण्यात बाप्पांची ती मूर्ती विसर्जित करून बाप्पांना निरोप दिला जातो. आणि पुन्हा एकदा तो जयघोष आकाशात दुमदुमत राहतो, गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या.